सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
देवळाली कॅम्प बस स्थानक येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने पहलगाम येथील हल्ल्याचा निषेध करण्यात आला व हुतात्मा भारतीय नागरिकांना भावपूर्ण आदरांजली वाहण्यात आली. पहलगाम येथील पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्यात 27 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. या संपूर्ण भ्याड हल्ल्याच्या विरोधात पाकिस्तानी दहशतवाद्यांचा निषेध देशभरात होत आहे. आज दिनांक 24 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन भारतीय हुतात्मा नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, तसेच या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त केला.
पाक धार्जिणे आतंकवाद्यांनी ज्या निष्पाप नागरिकांची हत्या केली, त्यांच्या बायका मुलांसमोर त्यांना धर्माचं नाव विचारून त्यांना गोळ्या घातल्या आणि त्यांना मारलं, अशा या पाक धार्जिण्या आतंकवाद्यांचा आज नरेंद्रभाई modi यांनी त्यांना सज्जन असा दम दिला आहे की आपने सोचा भी नहीं होगा, आपको ऐसी मौत देंगे. आणि कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत जे आपल्या 140 कोटी जनतेला या दुःखात याच्यामध्ये हे सर्व जनता सहभागी आहे आणि या आतंकवाद्यांना त्यांचा शिरछेद केल्याशिवाय आणि पाक धार्जिण्या यांना आतंकवाद्यांना मारलं पाहिजे. आम्ही देवळाली कॅम्प nashik जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने यांचा जाहीर निषेध करतो.
पहलगाम का जब हमला होने के बाद से कैसा tv चालू किया तो ऐसा बॉडी के ऐसा कांटे खड़े हो गए थे, ऐसा हमला हमने जिंदगी में नहीं देखे रहे। मैं देवलाली कैंप के हिसाब से, भगूर के मंडल के हिसाब से पूरा तीव्र निषेध व्यक्त करता हूँ। एक ऐसा कांटे के जैसा खून का ऐसा कांटा जल रहा है, ऐसा लग रहा है कि हम जाके पाकिस्तान में घुस के आदरणीय पंतप्रधान modi जी के परवानगी लेके घुस के उनको मार देना चाहिए, इतना हमको गुस्सा है। लेकिन किधर किधर भारत देश को सोच के एक अपनी मर्यादा रख के हम लोग ये शांति में आज निषेध मोर्चा हम लोग निकाले। मैं एक ही गुजारिश करता हूँ भारत देश से, जल्द से जल्द इनके ऊपर कड़ी से कड़ी जो भी सजा जो भी उनको करना है जल्द से जल्द करें।
4 दिवसापूर्वी पुन्हा आतंकवाद्याने आमच्या देशामध्ये आतंक पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नुकताच पहलगाममध्ये त्यांनी निरपराध अशा पर्यटकांना, जे पर्यटनासाठी गेलेले होते, अशा पर्यटकांना त्यांच्या लेकराबाळांसमोर त्यांचा जात धर्म त्यांना विचारून आणि गोळ्या घातल्यात. अशा आतंकवाद्यांचा इथे मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
स्वर्ग असं म्हटलं जातं, त्या काश्मीरमधील पहलगामा या ठिकाणी अनेक आपले भारतीय जे प्रवासी होते, यात्रेकरू होते, फिरायला गेलेले होते. पहलगामा या ठिकाणी एक निरपराध आणि कुठल्याही प्रकारचे आपल्या देशाप्रती प्रेम असलेल्या या सर्व भावंडांना.